बातमी Manoj Jarange यांच्या वक्तव्याची. मराठ्यांच्या रणनीतीवर सरकारचे डावपेच सुरू आहेत असं Manoj Jarange यांनी म्हटलंय. निवडणुका पुढे ढकलणं हा सरकारचा नवा डाव आहे असं सुद्धा Manoj Jarange यांनी म्हटलंय.
सरकारने आता एक नवीन डाव टाकलाय, हे माझ्या महाराष्ट्रातल्या समाजाला माहीत होणं खूप गरजेचं आहे. सरकारला काही केलं ना आपण फुटत नाहीयेत, मॅनेज होत नाहीयेत किंवा त्यांना जे गैरसमज नेरेटिव्ह म्हणतायत ते भरून निघत नाहीये, म्हणून त्यांनी अनेक अनेक काही नवीन डाव टाकायचे प्रयत्न केले. त्यांनी आता जरा नवीन एक डाव एक हे 2 दिवसात टाकला काल परवा, की त्यांनी निवडणुका डिसेंबरमध्ये घ्यायच्या ठरवल्या. म्हणजे आता हे सरकार जानेवारीमध्ये स्थापन होणार. मग यांची भूमिका काय की यांच्या लक्षात येत नाहीये आपण काय केलं पाहिजे, आता मराठ्यांसाठी काय केलं पाहिजे हे त्यांना कळतच नाहीये.